तुम्हाला मी आठवत असेल की पहिल्या वेळेला सांगितलं होतं की संतोष देशमुखांच्या हत्यारांना या ठिकाणी शिक्षा होणार नाही. संतोष देशमुखांचे मारेकरी आहेत ते सगळे सापडणार नाहीत. संतोष देशमुखांना या ठिकाणी फक्त आणि फक्त वेगवेगळ्या आम्ही चौकशा करतो आहोत, न्यायालयीन चौकशी करतो आहोत, एस I T मार्फत चौकशी करतो आहोत. अशा वेगवेगळ्या चौकशांच्या फेऱ्यामध्ये संतोष देशमुखांची झालेली हत्या आणि त्याच्या पाठी त्या हत्येमध्ये असणारे आरोपी यांनाच अप्रत्यक्षपणे संरक्षण दिल्याचं काम होईल हे मी त्यावेळेला सांगितलं होतं. सभागृहामध्ये जेव्हा घोषणा झाली तेव्हा मी सांगितलं होतं. आणि म्हणून आताही आपण जर बघत असाल तर कोणीतरी दुसरा एखादा आरोपी असेल तर त्याच्या घराची मोडतोड केली जाते, त्याच्या घरावर बुलडोजर फिरवले जात आहेत. परंतु वाल्मिक कराडपासून जे जे कोणी आरोपी मिळत नाहीयेत किंवा जे मिळालेले आहेत त्यांच्या मालमत्तेवर, त्यांच्या करा घरादारांवर या ठिकाणी सरकार किंवा पोलीस बुलडोजर फिरवत नाहीये, जेसीबी लावत नाहीये. याचा अर्थ संतोष देशमुखांची हत्या हे सरकारच्या दृष्टीनं खूप मोठी गंभीर घटना आहे असं सरकारच्या दृष्टीनं वाटत नाही, सरकार मानत नाही, हे त्याचं कारण आहे.